आज आपण बीएडच्या काही नोट्सचा अभ्यास करणार आहोत, पण थांबा, नोट्स हा शब्द ऐकून लगेच विषय बदलू नका, कारण या कागदपत्रांमध्ये खरं तर एका मुलाच्या जडणघडणीचा संपूर्ण नकाशा दडलेला आहे. म्हणजे एका मुलाचं संगोपन ही फक्त एका कुटुंबाची जबाबदारी असते का, की संपूर्ण समाजाचा त्यात हात असतो? आज आपण या नोट्सच्या आधारे एका मुलाच्या वैयक्तिक आयुष्यापासून ते शहराच्या मोठ्या गजबजाटापर्यंतचा प्रवास कसा घडतो हे उलगडून पाहणार आहोत.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. या नोट्स म्हणजे केवळ परीक्षेचा अभ्यास नाहीये, तर मानवी विकासाची एक रंजक कथा आहे. आणि या कथेची सुरुवात होते कुटुंबापासून. कुटुंब हे मुलाच्या आयुष्याचं पहिलं जग असतं. इथेच त्याच्या गरजा पूर्ण होतात, व्यक्तिमत्वाचा पाया रचला जातो आणि त्याला जगाकडे पाहण्याची पहिली दृष्टी मिळते.
चला तर मग याच पायापासून सुरुवात करूया, म्हणजे पालक आणि त्यांचं मुलांशी वागणं. या नोट्समध्ये पालकत्वाच्या काही पद्धती दिल्या आहेत आणि त्यांचे मुलांवर होणारे परिणाम वाचून मी खरंच विचारात पडले.
हो, यात 9 प्रकारच्या पालक-बालक संबंधांवर चर्चा केली आहे. उदाहरणार्थ एक प्रकार आहे अतिसंरक्षण, म्हणजे ओव्हर प्रोटेक्शन. यात पालक मुलाला अगदी फुलासारखं जपतात, त्याला कोणतंच काम करू देत नाहीत, कुठेही पडू देत नाहीत. वरवर पाहताय प्रेम वाटतं, पण
पण यामुळे मुलं परावलंबी बनतात आणि त्यांचा आत्मविश्वास कमी होतो.
अगदी बरोबर.
आणि याच्या अगदी विरुद्ध टोक म्हणजे अनुशीलन किंवा परमिसिव्हनेस. जिथे मुलांना पूर्ण मोकळीक दिली जाते, त्यांना नाही असं ऐकावंच लागत नाही. मग शिस्त कोण लावणार? आणि तिसरा प्रकार तर आपल्या आजूबाजूला खूप दिसतो, अवाजवी लाड. आपल्या ओळखीत असं एकतरी मूल असतंच जे दुकानात हवी ती वस्तू मिळाली नाही की जमिनीवर लोळण घेतं. या नोट्स वाचल्यावर आता कळतंय की यामागे पालकत्वाची कोणती पद्धत असू शकते.
अगदी. पण ह्या सर्व प्रकारांना आपण जर एकत्र पाहिलं तर एक खूप महत्वाचा धागा दिसतो. हे सर्व प्रकार दोन मुख्य गोष्टींभोवती फिरतात. एक म्हणजे पालकांचं मुलांवरील नियंत्रण किती आहे आणि दुसरं म्हणजे ते मुलांप्रती किती प्रेम आणि आपुलकी दाखवतात. या दोन गोष्टींचा समतोल साधणं हेच यशस्वी पालकत्वाचं रहस्य आहे, असं या नोट्समधून दिसून येतं.
अरे वाह, हे खूपच महत्वाचं विश्लेषण आहे. म्हणजे ती 9 प्रकारांची यादी पाठ करण्याऐवजी त्यामागचं तत्व समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
नक्कीच. जसं की स्वीकृती म्हणजे ॲक्सेप्टन्स ही सर्वात सकारात्मक पद्धत मानली जाते. यात योग्य प्रमाणात नियंत्रण आहे आणि भरपूर प्रेमही आहे. पालक मुलाला त्याच्या गुणदोषांसकट स्वीकारतात. या उलट वर्चस्व किंवा डॉमिनेशन म्हणजे जास्त नियंत्रण पण प्रेमाचा अभाव.
इथे मुलं घाबरून राहतात, दबून जातात.
आणि सर्वात वाईट म्हणजे नाकारणे असेल मग.
हो, रिजेक्शन म्हणजे प्रेमही नाही आणि नियंत्रणही नाही. ही मुलासाठी सर्वात घातक परिस्थिती आहे, ज्यामुळे त्याच्या मनात द्वेष आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होते.
म्हणजे पालक नकळतपणे मुलांच्या भविष्याचं इंजिनिअरिंग करत असतात. त्यांच्या वागण्या बोलण्यातून मुलाच्या व्यक्तिमत्वाची इमारत उभी राहते. तर पालकांची भूमिका किती महत्वाची आहे हे तर स्पष्ट झालं. पण मूल कायम घरातच राहत नाही. ते बाहेरच्या जगात पाऊल टाकतं, मित्र बनवतं. मग या मैत्रीच्या जगात त्याचे नियम कसे बदलतात?
हा खूपच नैसर्गिक पुढचा टप्पा आहे. आणि गंमत म्हणजे मैत्री करण्याचं सुद्धा वयानुसार टप्पे असतात. नोट्सनुसार 2-3 वर्षांची मुलं एकमेकांच्या जवळ बसून खेळतात, पण ती एकत्र खेळत नाहीत. म्हणजे प्रत्येकाचं खेळणं वेगळं असतं. याला समांतर खेळ असं म्हणतात.
अरे वा! म्हणजे मैत्रीचे सुद्धा टप्पे असतात. मला वाटलं होतं की मुलं आपोआप मित्र बनवतात. पण 2 वर्षांचं मूल आणि 6 वर्षांचं मूल यांच्या मैत्रीत एवढा फरक असतो हे खरंच नवीन आहे. मग खरी मैत्री कधी सुरू होते?
तरी भावनिक मैत्री सुरू होते साधारण 3 ते 6 वर्षांच्या वयोगटात. इथे मुलं एकमेकांशी बोलून, मिळून खेळायला लागतात. त्यानंतर 6 ते 8 वर्षांची मुलं क्रीडा क्षेत्राचे मित्र निवडतात. म्हणजे त्यांना क्रिकेट खेळायला किंवा पकडापकडीसाठी एक सोबती हवा असतो. आणि मग 8 ते 12 वर्षांच्या मुलामुलींचे समूह मित्र तयार होतात. पण इथे एक गंमत आहे.
की या वयात मुलं आणि मुली सहसा वेगवेगळे गट करून खेळतात.
बरोबर.
हो, हे आठवतंय मला शाळेतलं. मुलांची गँग वेगळी आणि मुलींची वेगळी.
अगदी. आणि मग येते कुमारावस्था, म्हणजे साधारण 12 ते 20 वय. इथे मैत्री खूप घट्ट आणि खोल होते. मित्रमैत्रिणी एकमेकांना जास्त वेळ देतात, आपल्या भावना, विचार, अडचणी शेअर करतात. मैत्री आयुष्याचा एक महत्वाचा आधार बनते.
हे झालं सर्वसाधारण वातावरणाबद्दल. पण ज्या मुलांचं बालपण अधिक खडतर परिस्थितीत, उदाहरणार्थ शहरी झोपडपट्ट्यांमध्ये जातं, त्यांच्या जगाचं काय? त्यांचं सामाजिक जीवन, त्यांची मैत्री हे सगळं कसं असतं?
नागरी झोपडपट्टीतील जीवन खूपच वेगळं आणि आव्हानात्मक असतं. या नोट्समध्ये त्याचं एक वास्तववादी चित्र रेखाटलं आहे. तिथली भौतिक परिस्थिती खूपच बिकट असते. एकाच लहानशा खोलीत, जी पत्र्याची किंवा मातीची असते, संपूर्ण कुटुंब राहतं. जागेची कमतरता, अस्वच्छता, पाण्याची टंचाई या रोजच्याच समस्या.
आणि याचा सामाजिक जीवनावर काय परिणाम होतो?
सामाजिक जीवनही तितकंच गुंतागुंतीचं असतं. गरिबी, बेरोजगारी यामुळे अनेक घरांमध्ये व्यसनाधीनता आणि कौटुंबिक कलह दिसतात. गुन्हेगारीचं प्रमाणही जास्त असतं. या सगळ्याचा मुलांच्या आरोग्यावर आणि मानसिकतेवर खूप खोलवर परिणाम होतो. कुपोषण, रोगराई आणि आरोग्य सुविधांचा अभाव हे तिथलं वास्तव आहे.
हे ऐकून खूपच निराशाजनक वाटतंय. अशा वातावरणात मुलांचा निरोगी विकास कसा होणार?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. पण यात एक दुसरी बाजूही आहे, जी नोट्समध्ये अधोरेखित केली आहे.
या सगळ्या कठीण परिस्थितीतही लोक एकमेकांना धरून असतात. त्यांच्यात एक वेगळं सामाजिक नातं, एक सामुदायिक भावना तयार होते. शेजारचा माणूस उपाशी असेल तर त्याला मदत केली जाते, सुखदुःख वाटून घेतलं जातं. ही एक प्रकारची सामाजिक ताकद असते.
हे खरंय, पण या सामुदायिक भावनेला आपण नकळतपणे रोमॅन्टिक तर करत नाही ना? कारण गरिबी, अस्वच्छता आणि गुन्हेगारीच्या छायेत वाढणाऱ्या मुलांसाठी ही सामुदायिक भावना संरक्षणासाठी पुरेशी ठरू शकते का?
तुम्ही एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलात. नाही, याचा रोमॅन्टिसिझम नक्कीच करता येणार नाही, कारण त्या परिस्थितीतले धोके आणि आव्हानं खूप मोठी आहेत. ही सामुदायिक भावना एक आधार नक्कीच देते, पण ती गरिबी किंवा शिक्षणाच्या अभावाची जागा घेऊ शकत नाही. आणि म्हणूनच जेव्हा हे सामाजिक आधार कमी पडतात तेव्हा काही गंभीर समस्या निर्माण होतात. त्यापैकीच एक म्हणजे बालगुन्हेगारी.
बालगुन्हेगारीमागे नेमकी काय कारणं आहेत?
याची कारणं खूप व्यापक आहेत, सामाजिक, आर्थिक, मानसिक. सामाजिक कारणांमध्ये सर्वात मोठं कारण दिलंय विघटित कुटुंब. हा शब्द थोडा जड वाटतो, पण याचा साधा अर्थ आहे की ज्या घरात मुलाला स्थिर आणि प्रेमळ वातावरण मिळत नाही, म्हणजे आई-वडिलांचे सततचे वाद, घटस्फोट, घरात मारामारी किंवा प्रेम आणि सुरक्षिततेचा अभाव.
अशा वातावरणात मुलाला योग्य अयोग्य काय हे शिकवणारं कोणी नसतं आणि ते बाहेरच्या जगात आधार शोधू लागतं.
बरोबर. आणि अनेकदा हा बाहेरचा आधार वाईट संगत असू शकतो. वाईट संगत, सावत्र आईवडिलांकडून मिळणारी वाईट वागणूक आणि समाजात नैतिक मूल्यांची होणारी घसरण ही सगळी महत्त्वाची कारणं आहेत.
यासोबतच काही मानसिक कारणांचाही उल्लेख आहे ना?
हो, भावनिक अस्थिरता, असुरक्षिततेची भावना या मुलांना गुन्हेगारीकडे ढकलू शकते. या नोट्समध्ये एका अभ्यासाचा उल्लेख आहे की 80% बालगुन्हेगारांचा बौद्धिक स्तर म्हणजे IQ सामान्य मुलांपेक्षा कमी असतो.
एक मिनिट, पण हा मुद्दा थोडा वादग्रस्त नाही का वाटत? म्हणजे कमी IQ असणं हे गुन्हेगारीचं कारण आहे की गुन्हेगारीकडे ढकलणाऱ्या परिस्थितीमुळे, जसं की कुपोषण किंवा शिक्षणाचा अभाव, यामुळे मुलांचा बौद्धिक विकासच खुंटतो? नोट्समध्ये यावर काही अधिक स्पष्टीकरण आहे का?
तुम्ही अचूक प्रश्न विचारला. नोट्समध्ये या दोन्हींमध्ये संबंध आहे, म्हणजे कोरिलेशन आहे असं म्हटलं आहे, पण कमी IQ हे गुन्हेगारीचं कारण आहे, कॉझेशन आहे असं ठामपणे म्हटलेलं नाही. तुम्ही म्हणालात तेच जास्त तर्कसंगत वाटतं की ज्या सामाजिक आर्थिक परिस्थितीत मुलं गुन्हेगारीकडे वळतात त्याच परिस्थितीत त्यांना पुरेसं पोषण आणि दर्जेदार शिक्षण मिळत नाही, त्यामुळे त्यांचा बौद्धिक विकास पूर्ण क्षमतेने होत नाही. याकडे एका दुष्टचक्राप्रमाणे पाहिलं पाहिजे.
आणि या सगळ्या वैयक्तिक आणि कौटुंबिक समस्या एका मोठ्या सामाजिक बदलाच्या पार्श्वभूमीवर घडत आहेत. तो बदल म्हणजे नागरीकरण. या नोट्समध्ये यावरही भर दिला आहे, जे मला खूप महत्त्वाचं वाटलं.
हो, कारण नागरीकरण म्हणजे फक्त गावाकडून शहराकडे लोकांचं स्थलांतर नाही, तर ती एक संपूर्ण जीवनशैली आहे.
शहरांमध्ये प्रचंड लोकसंख्या वाढल्याने प्रत्येक गोष्टीसाठी स्पर्धा निर्माण होते. नोकरी, घर, पाणी, शिक्षण. यातून ताणतणाव, बेरोजगारी आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात.
आणि मानवी संबंधांवर याचा काय परिणाम होतो?
शहरांमध्ये मानवी संबंध अधिक औपचारिक आणि कामापुरते होतात. शेजारी कोण राहतं हे सुद्धा अनेकदा माहीत नसतं. यातून एक प्रकारचा एकटेपणा आणि भावनिक दुरावा येतो. याच एकटेपणामुळे जातीभेद, वर्गसंघर्ष, गुन्हेगारी यांसारख्या समस्या अधिक तीव्र होतात.
मग अशा गुंतागुंतीच्या, अनोळखी आणि वेगवान शहरी समाजात एखादी व्यक्ती जगायला शिकते तरी कशी? एक मूल मोठा होताना समाजाचा भाग कसा बनतं? मला वाटतं इथेच सामाजीकरण म्हणजे सोशलायझेशन या प्रक्रियेची भूमिका येते.
अगदी बरोबर. सामाजीकरण ही एक गमतीशीर प्रक्रिया आहे. म्हणजे जन्माला आलेलं एक लहान बाळ जे फक्त स्वतःच्या भूक आणि गरजा ओळखतं, ते हळूहळू समाजात वावरायला कसं शिकतं याची ही गोष्ट आहे. याला आपण एका कच्च्या मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्याची सुंदर मूर्ती बनवण्यासारखं म्हणू शकतो. कुटुंब, शाळा, मित्र हे सगळे मूर्तिकार आहेत जे आपल्याला घडवत असतात.
आणि ही प्रक्रिया कशी घडते? याची माध्यमं कोणती?
याचं पहिलं आणि सर्वात शक्तिशाली माध्यम आहे कुटुंब. इथेच मूल भाषा, प्रेम, शिस्त आणि नैतिक मूल्य शिकतं. त्यानंतर येतं शेजार आणि मित्रमंडळी. मित्रांच्या गटात मूल सहकार्य, स्पर्धा, नेतृत्व करायला शिकतं.
आणि मग शाळा.
हो, चौथं महत्त्वाचं माध्यम आहे शाळा. शाळेत केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर नियम पाळणं, इतरांशी जुळवून घेणं अशा सामाजिक जीवनाचे धडे मिळतात. आणि पाचवं माध्यम आहे धर्म, जो व्यक्तीला नैतिक अनैतिकतेची चौकट देतो. ही सर्व माध्यमं मिळून एका जैविक माणसाला सामाजिक माणूस बनवतात.
तर आज आपण पाहिलं की एका मुलाच्या संगोपनापासून ते मोठ्या शहरांमधील गुंतागुंतीच्या सामाजिक समस्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट एकमेकांशी किती घट्ट जोडलेली आहे. पालकांच्या घरातल्या छोट्या छोट्या कृतींपासून ते नागरीकरणाच्या मोठ्या प्रवाहापर्यंत सर्व घटक मुलांच्या भविष्यावर आणि व्यक्तिमत्वावर परिणाम करतात.
या सगळ्या विश्लेषणाचा सार हाच आहे की आपण कोणत्याही वैयक्तिक समस्येकडे, विशेषतः बालगुन्हेगारीसारख्या समस्येकडे, तिच्या सामाजिक आणि आर्थिक संदर्भाशिवाय पाहून चालणार नाही. एका समस्येचं मूळ दुसऱ्या ठिकाणी असू शकतं. कुटुंब, समाज आणि मोठ्या आर्थिक सामाजिक प्रक्रिया या सगळ्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. त्यामुळे उपाययोजना करताना या सर्वसमावेशक दृष्टिकोनाची गरज आहे.
या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
या नोट्समध्ये समाजीकरणाची माध्यमं म्हणून कुटुंब, शाळा आणि मित्र यांचा उल्लेख आहे. ही सर्व पारंपरिक माध्यमं आहेत. पण आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया आणि इंटरनेट हे एक नवीन आणि अत्यंत शक्तिशाली माध्यम म्हणून उदयास आलं आहे. या नवीन माध्यमाचा मुलांच्या सामाजीकरणावर होणारा परिणाम सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही या पारंपरिक माध्यमांपेक्षा कसा वेगळा असेल याचा विचार करायला हवा.